नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. हा Video तुमच्यासमोर येतोय त्या दिवशी स्थानिक स्वराज्य संस्थातल्या नगरपालिका, नगरपंचायत इमा निवडणुकांचा सगळा प्रचार थांबतो आहे. दोन तारखेला मतदान आहे. अठ्ठेचाळीस तास आता त्याला उरलेले आहे. गेले एक साधारणतः सगळे म्हणजे चाळीस पंचेचाळीस दिवस ही प्रक्रिया चालते. निवडणुका जाहीर होणे, निवडणूक आयोगाकडून त्याचं नोटिफिकेशन जाहीर होणे, त्याचा सगळा कार्यक्रम वेळापत्रक ठरवल्या जाणे, मतदार याद्या जाहीर होणे आणि हे सगळं. आम्ही एक मुद्दा अगदी आधीपासून वारंवार मांडत आलेलो होतो की जेव्हा ही फक्त कुजबूज चालू होती की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे नेहमी जे कोणी सत्ताधारी आहेत त्याच्या सोयीच्या असतात. झाल्या तरी तर काय प्रश्नच नाही, नाही झाल्या तर काय विशेष मिटलं. तेव्हा कितीतरी जणांनी त्याची खिल्ली उडवली होती, त्याच्यावरती टीका केलेली होती. आम्ही सगळं म्हणल्याच्या नंतर आमच्या व्हिडिओवरती खाली ते काही ठरलेले इलेमेंट आहेत, पुन्हा पुन्हा येऊन कॉमेंट करतात नाही म्हणून सांगितलं तरी. आता काय परिस्थिती आहे, शेवटचा टप्पा आहे आता. आज संध्याकाळी प्रचारही थांबतोय, हा Video तुमच्या समोर येईल तेव्हा. आणि प्रत्यक्षामध्ये दिसला असं की असा प्रचारच केला गेला नाही. भाऊ तोरसेकरांनी Video केलाय, आमच्याकडे दुसरे Video पडलेले. तुम्ही ह्या दो एक दोन नाही दोनशे शहाऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि ह्या सगळ्याचा जो प्रचार आहे विरोधकांकडून पूर्णपणे थंड बस्त्यात गेलेला. फक्त सत्ताधाऱ्यांनी जी काही थोडीफार हालचाल दिसत आहे ती सत्ताधाऱ्यांकडून दिसत आहे. जी काय थोडीफार हालचाल दिसत आहे ते त्यांनी, म्हणजे जसं भाऊनी पण सांगितलं आणि मी पण तुमच्यासमोर ठेवतो, सत्ताधारी त्याच्यातले दोन गट एकमेकांच्या विरोधात कसे आहेत, बाजूनं कसे आहेत, किंवा सत्ताधाऱ्यापैकी एकानं विरोधकातल्या एखाद्या पक्षाला बरोबर घेऊन स्थानिक आघाडी कशी केली. प्रत्यक्षामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, Congress पैकी कोणी कोणीही समोर येऊन हिरिरीनं प्रचार केला असं दिसलं नाही. आता तो परत आम्ही मुद्दा तुमच्या समोर ठेवतो आहोत जो बिहारच्या निमित्तानं समोर आलेला होता आणि Maharashtra मध्ये सुद्धा विधानसभेच्या वेळेस समोर आलेला होता. लोकसभेच्या वेळेस यांनी सगळा जोर पावला, फेक जोर लावला होता, फेक नॅरेटिव्ह समोर केलं होतं, काही का असे ना, पण तरी सुद्धा आम्ही असं म्हणतो की जो काही निकाल आहे तो लोकांचा निकाल आहे, त्याच्यावरती ईव्हीएमला दोष आम्ही देत नाही. Maharashtra मध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी ज्या पद्धतीने धोबी पछाड दिला भारतीय जनता पक्ष आणि तेव्हाच्या एकत्रित Shivsena, तेव्हा एकत्रित नव्हती म्हणा ते, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार महाविकास महायुती म्हणूयात आपण, महायुतीला, आणि ते लोकशाहीच्या दृष्टीनं बरोबर आहे, आम्हाला तो निकाल मान्य आहे. हे जशी बोंब करतात ना, ईव्हीएम, वोट चोरी आणि व्ही व्ही पॅट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, E C election commission manage केलं वगैरे, भं भंकसपणा बाजूला ठेव.
एवढं सगळं जनतेनं तुम्हाला इतकं मोठा सगळा पाठिंबा दिलेला असताना, जनादेश तुमच्या बाजूने असताना सगळ्यांनी मिळून शांतपणे महाविकास आघाडी एकत्र स्वरूपामध्ये जर त्यांच्या त्यांच्या मतदारांच्या समोर गेली असती, ज्या मतदारांनी त्यांना लोकसभेत मतदान केलेलं आहे, तरी त्यांना सत्ता मिळू शकली असती. पण तसं झालं नाही. प्रत्यक्षामध्ये जेव्हा या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस Maharashtra सुद्धा हे फाजील आत्मविश्वासामध्ये राहिले आणि त्याचा परिणाम असा दिसला की त्यांचा दारुण पराभव झाला. आता त्याच्याही पुढची पायरी झालेली आहे. म्हणजे तेव्हा निदान लोकसभेनं ती जी काही हवा यांच्या फुग्यामध्ये भरली होती त्याच्यातून निदान यांनी काहीतरी तर हालचाली केल्या, पण ह्या नगरपालिका निवडणुकात ह्यांनी सगळी शस्त्रच टाकून दिलेली दिसली. संपूर्णपणे संपूर्ण Maharashtra मध्ये हे विरोधक कुठेही हिरिरीनं लढतायत असं दिसतच नाही. यांच्यातल्या काही जणांना घेऊन सत्ताधारीच लढतायत, पण हे साधे लढताना पण कुठे दिसले नाहीत. बिहारचं विश्लेषण करत असताना बरेच अभ्यासक एक फार साधा मुद्दा मांडतायत की त्यांच्यावरती तुम्ही किती शिक्के मारा, ते भाजपच्या बाजूने म्हणा किंवा उलट Congress च्या बाजूने म्हणा, बहुतांश जणांचं याच्यावरती एकमत आहे की निवडणुकीचा निकाल लागणं ही वेगळी गोष्ट आहे, त्याच्या आधी तुम्ही प्रत्यक्ष लढताना दिसले पाहिजे. सेनापती लढतो आहे, सैन्य लढतो आहे, सैन्याला तो प्रत्यक्ष प्रोत्साहन देतो आहे सैनिकांना आपल्या, आणि तो स्वतः लढतो आहे असं दिसल्याच्या नंतर लढाईमध्ये काहीतरी तर जोश शिल्लक राहतो. राहुल गांधी बिहारच्या निवडणुकी प्रचारातून शेवटच्या टप्प्यामध्ये गायब झाले. इतके गायब झाले की त्या मतदानाच्या दिवशी पण नव्हते. कुठेतरी मध्य प्रदेशमध्ये Congress कार्यकर्त्यांचं शिबिर घेत काय बसले, हरियाणामध्ये जाऊन तिथल्या वोट चोरीबद्दल बोलत काय बसले, आणि निकालापासून तर गायबच आहेत. आता त्यांनी दोन दिवसापूर्वी काहीतरी आत्मचिंतनाची बैठक घेतली आणि त्याच्यामध्येही गाली आणि गोली म्हणजे गोळीची भाषा केल्या गेली, बंदूक से उडाऊंगा वगैरे उडा दूंगा आणि शिव्या दिल्या गेल्या, असं जे समोर त्याच्याबद्दलच्या बातम्या आलेल्या आहेत. म्हणजे विरोधक लढताना दिसत नाहीयेत, जेव्हा लढल्याच्या नंतर त्यांचा पराभव झाला त्याच्यावर काहीतरी चर्चा तरी करता येईल. संपूर्ण नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुकांमध्ये विरोधक लढताना दिसलेले नाहीयेत आणि नंतर मात्र हे बोंब करणार की ह्या निवडणुका कशा मॅनेज केल्या गेलेल्या आहेत. हा जो भंपकपणा आहे ना, हा आम्हाला तुमच्या नजरेसमोर आणून द्यायचा आहे. ज्या ठिकाणी विरोधक, बरं आपली लोकशाही ही कोणाला पाडा याच्यासाठी नाहीये, हा तर मुद्दा वारंवार समोर आला. मी परत जुनी आठवण करून देतो. दोन हजार चौदा साली अण्णाच्या आंदोलनातून पुढे आलेला आम आदमी पक्षासारख्यांनी भंपक मागणी केली होती, अण्णांनी पण केली होती की ते नोटाचं चिन्ह द्या म्हणून. तिथं काय उपयोग झाला हो इतक्या दिवसामध्ये?
एका तरी ठिकाणी जिंकलेल्या उमेदवाराच्या पेक्षा नोटाला मत, मला वाटतं फक्त मध्य प्रदेशमध्ये एका विधानसभेच्या वेळेस हे घडलेलं आहे, छत्तीसगडमध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये मला नेमकं लक्षात येत नाहीये की जो उमेदवार जिंकला त्याच्यापेक्षा जास्त मतं वोट नोटाला मिळाली असे एकाच ठिकाणी एका विधानसभेमध्ये, छोट्याशा विधानसभेमध्ये घडलेले फक्त. आज तागायत दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस तीन सगळ्यात मोठ्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि ह्या तिन्ही म्हणजे साधारणतः साठ सत्तर वेळा विधानसभेच्या निवडणुका झाल्या एका राज्यातल्या दोन दोन, आणि आता तिसऱ्या वेळा होते बाकीच्या, म्हणजे जवळपास एकूण सत्तर ऐंशी छोट्या मोठ्या निवडणुका भारतामध्ये झाल्या. ही मागणी केली तेव्हापासून आज तागायत एक तेवढा छोटासा अगदी बारकुला अपवाद वगळला तर एकाही ठिकाणी नोटाची मतं विचार करावीत अशी सुद्धा नाही. मग कोण हे नोटाची मागणी करणारे, कोण हा भंपकपणा लावून धरणारे? आज जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष लढताना दिसत नाहीयेत, तुम्ही एक नकारात्मक सगळं असं पसरून टाकता आहात आणि जेव्हा सत्ताधाऱ्यांच्या पेक्षा दुसरा कुठलाही सक्षम पर्याय लोकांना दिसत नाही तेव्हा लोक नोटा तरी निवडतील असं यांचं म्हणणं होतं. म्हणजे ठीक आहे, लोक ना दोन्ही राजकीय पक्ष नालायक आहेत, आम्हाला तिसराच पर्याय पाहिजे. असा तिसरा पर्याय लोकशाहीमध्ये नसतो. जो आहे त्याच्यापैकीच एक पर्याय असतो, त्यालाच लोकशाही म्हणतात. हे इतके उमेदवार उभे आहेत, एक असो की शंभर असो, यांच्यापैकी एक निवडायचा आहे आणि त्याच्यातल्या एकाला ज्याला बाकीच्यांपेक्षा एक जरी मत जास्त असला तरी तो निवडून येतो, दोष जरी असला तरी आपली व्यवस्था आहे. आणि ह्यांनी भंपकपणे जो प्रचार चालवलेला होता की नोटा पाहिजे, सगळेच राजकीय पक्ष चोर आहेत. अरे राजकीय पक्ष चोर आहेत हे सगळं म्हणत असताना दुसरा पर्याय म्हणून तुम्ही काय देणार? तुम्हाला एक वेगळा राजकीय पक्षच उभा करावा लागतो. पुन्हा मी तुम्हाला सांगतो, तीन जणांनी हा भंपकपणा करून दाखवला. त्यातल्या त्यात यशस्वी झालेला भंपकपणा म्हणजे अरविंद केजरीवाल. त्यांनी Delhi त तरी सत्ता आणून दाखवली, दहा वर्ष राबवून दाखवली, बाकी काही टीका करा, आणि आता पंजाबमध्ये त्यांचं सरकार. दुसरा भंपकपणा योगेंद्र यादव यांनी केला होता. स्वराज इंडिया नावाचा पक्ष काढला होता, त्याचं काय झालं आता त्यांनाही माहिती नाही. त्यांचं तर वाक्य होतं की मैं उस मतदाता को कॉलर पकड के पूछूंगा, असं आहे. म्हणजे हे लोकशाहीचे मूल्य यांची. आणि तिसरा लेटेस्ट भंपकपणा जो केलेला आहे ते प्रशांत किशोर यांनी. हे जे सगळे स्वतःला राजकीय चौकटीच्या बाहेरचे म्हणून घेणारे, सगळ्या राजकीय व्यवस्थेवरती शिव्या देणारे, स्वतः काहीतरी फार मोठा आव आणणारे, आणि ते पण प्रत्यक्षामध्ये कसे अयशस्वी ठरले, सपशेल फेल कसे ठरले, हे प्रत्यक्ष उदाहरण आहे समोर. या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विरोधक लढताना दिसले नाहीत. मी आत्ताच हा Video करून ठेवतोय. उद्या जर निकाल लागले यांच्या विरोधातले, ते तसे लागणारे हेच दिसते चिन्ह, हे आवर्जून बोंब करतील की हे सगळ्या निवडणुका कशा मॅनेज केल्या होत्या. सगळ्यात क्रूर आणि काय म्हणता येईल सगळ्यात पाताळ यंत्री असा माणूस कोण आहे तर देवेंद्र फडणवीस. हर्षवर्धन सपकाळ यांचं वाक्य, म्हणजे तुम्ही लढणार नाहीत, तुम्ही घरातून बाहेर पडणार नाहीत. संपूर्ण Maharashtra मध्ये हर्षवर्धन सपकाळ यांचा झंझावती दौरा नगरपालिका निवडणुकीच्या तोंडा. वाचली का हो तुम्ही कुठे बातमी? यांच्या तरी वर्तमानपत्रात वाचली का? एक तरी Congress चा नेता प्रत्यक्ष काहीतरी पायाला भिंगरी लावून फिरतोय असं दिसलं का कुठे चित्र? आणि हे मात्र बोंब मारणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्णतः विरोधकांनी सत्ताधाऱ्याच्या ओटीत घातल्या आहेत. इथेच थांबूया. धन्यवाद.